शिकून सवरूनसुद्धा सरकारी धोरणांचा बळी ठरावं लागल्याने असंख्य तरुणांना त्यांचा रस्ता माहीत असुनही त्या रस्त्यावर त्यांचा गाव लागतच नाही. अशावेळी हे तरुण सैरभैर होऊ शकतात. असं असलं तरी सांप्रतकाळी माध्यमांवर व्यक्त होणाऱ्या तरुणांना ऐकलं की या तरुणांमध्ये अजून लढायची पुष्कळ रग आहे असं लक्षात येतं. अशाच एका तरुणांचं भावविश्व अभिव्यक्त करणारी कवी श्री अनिल आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची ही रचना मला भाव आहे. जरी सर्व रस्ता मला ठाव आहे, रस्त्यात माझा कुठे गाव आहे? जरी चाललो लगबगीने असा मी, तरी थांबवण्याचाच दबाव आहे. उरी पाहिले मी स्वप्ने जरासी, उजाडना ती पुन्हा डाव आहे. जरी घेरले मजला संकटांनी, तया न भिण्याचा स्वभाव आहे. करी प्राण घेऊनी मी चालणारा, म्हणूनच मला या जगी भाव आहे. धन्यवाद.